आणि तुम्ही आता मागच्या महिन्यांचं पण व्ह्यू चेक करू शकता. जेव्हा आम्ही Sneha homely food start नव्हता केला तेव्हा आम्हाला व्ह्यू किती कमी येत होते, पण आम्ही कधी कंप्लीट केली का? आपली एवढी मोठी यूट्यूब फॅमिली आहे, आमच्या व्हिडिओ का नाही बघत, असं कधी केलं आहे का कंप्लेंट? तर जेवायला मुंडी आहे, चिकन आहे आणि bombil fry आणि तांदळाची भाकरी आहे. नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो आज आहे बुधवार आणि आता मी ब्लॉगला करतो सुरुवात. म्हणजे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल आम्हाला किती ऑर्डर्स मिळाल्या.
हो.
तर आज आम्ही जास्त ऑर्डर काही घेतले नाही, कारण आम्हाला तुमच्यासोबत काही शेअर करायचं आहे. तर सर्वात पहिले आपण ऑर्डर कंप्लीट करूया. तर आपल्याला ऑर्डर ना कलवामधून आले ना, ठाणे कळवामधून दर्शन दादा आहे, त्यांनी आपल्याला मोठी ऑर्डर दिलेली आहे.
कलवा, कलवा, ठाणे कलवा.
तर चला मित्रांनो आता आपण ब्लॉगला करूया सुरुवात. तर हे बघा, दर्शन दादांनी टोटल आपल्याला 7 डिशेसची ऑर्डर दिलेली आहे ना स्नेहा.
हो हो.
आता स्नेहा आता इथे शेकटाच्या शिंगा साफ करते. आणि काय काय असणार सांग स्नेहा एकदा.
तर इथे तुम्ही बघू शकता, इथे कोळंबी मी मॅरिनेट करायला ठेवली आहे. कोळंबी फ्राय असणार आहे, squid masala असणार आहे, bombil fry असणार आहे, सुरमई फ्राय, पॉम्पलेट फ्राय आणि आहे तिसऱ्या, तर तिसऱ्यामध्येच मी टाकणार आहे ड्रमस्टिक.
हा
इतकं टेस्टी लागते ना की खरंच एकदा जर तुम्ही खाल्ला ना की तुम्ही नेक्स्ट टाइम पण बनवून खाणार, इतकं टेस्टी रेसिपी लागते ही.
हा
आणि ते सुरमई पण ऑलरेडी मी बनवून ठेवलेली आहे बघा, असं डिफरंट केली आहे मी, मला माहिती खूप टेस्टी झालेली आज, आणि आज मी टेस्ट केली.
हो ना, सुगंध पण काय भारी निघालाय ना कालवणामधना.
हो हो.
तर चला मित्रांनो कंटिन्यू आता पटापट. आता किती रेसिपी, 6 रेसिपी राहिल्यात.
6. हो.
कोलंबी, तिसऱ्या, पापलेट, सुरमई, माकूळ आणि बोंबील.
बोल.
तर या सर्व रेसिपी आपण आता पटापट बनवूया आणि डिलिव्हरी करायला ठाणा कलवाला जाऊया. तर हे बघा, स्नेहा आता ना फ्रायसाठी पीठ तयार करते. sneha's laziz masale टाकलेला आहे, मग त्यानंतर हळद टाकलेली आहे. आणि हा मित्रांनो आपला ना मसाला आता उद्या तयार होते ना स्नेहा.
हो, नवीन मसाला स्टॉकमध्ये येणार आहे. ॲक्च्युली खूप सारे आता मेसेज पण यायला लागले मला इंस्टाग्रामवरती पण, तर मी बोललो उद्या नवीन मसाला तयार होणार आहे, ज्यांना कोणाला ऑर्डर करायचे आहे ते आधीच करून घ्या.
हा तर तुम्हाला स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर दिसतोय, तुम्ही घरी बसून स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करू शकताय आणि तुमच्या रेसिपी बनवू शकता एकदम लजीज.
लजीज.
तर नक्की मसाला आपला ऑर्डर करा. आणि बघा सुरमई आता फ्राय करण्यासाठी ठेवते स्नेहा. एकाच तव्यामध्ये सुरमई आणि पापलेट ठेवणार आहे ना.
हो.
हे बघा 2 ते 3 मिनिटानंतर सुरमईला पलटी मारते स्नेहा, सुरमई आणि पापलेटला. आगो पापलेटवाले मनान भरली कौरी.
कॉपीराईट आहे ना?
<laughs> कॉपीराईट येऊ शकते असं गाणी बोलत सुद्धा.
हा मग
हा हा हा, काय सुगंध निघाला ना सुरमई मधनं.
हे बघ झारा किती मोठा आणलाय ना,
हा, आम्ही माशाच्या जत्रेमधनं आणला यो झारा, झाला ना उपयोगी.
किती पण लांबून बघा मी करू शकते ना, मस्त आहे.
हा, आणि कसं आहे, मोठी किती पण मोठा पीस असू दे फ्रायला आरामात पलटी मारू शकते इझी, म्हणून घेतलेला आहे.
हो.
आणि बघा इथे आता कांदा वगैरे कटिंग केलेला आहे, तिथे bombil fry होतोय. आणि आता सुरुवात करणार आहे स्नेहा तिसऱ्यांच्या रेसिपीला, नाहीतर माकुल.
माकुल माकुल करते पहिले.
माकुल करते का? तर सर्वात पहिले आता माकुल बनवणार आहे. आणि हे बघा इथे आता स्नेहा माकुल बनवते. हे बघा आता शेवटची रेसिपी बनवते स्नेहा, तिसऱ्यांची रेसिपी. तर हे बघा मित्रांनो, फायनली सर्व डिशेस झालेले आहेत रेडी. आणि आता स्नेहा कोथिंबीर टाकते. तर मित्रांनो आता आपण ऑर्डर घेऊन पोहोचलो आहोत कलवा खारीगाव म्हणून, असं मी म्हणजे स्टार्टिंगला बघितला होता, तर तिथे पोहोचलो आहोत लोकेशनवरती. तर आता गेटवरती आई येणार आहेत, तर त्यांना आपण ही ऑर्डर आणली आपली, तर ते ऑर्डर देऊया. तर हे बघा आई पण आले आहेत ऑर्डर घेण्यासाठी. नमस्कार आई, <laughs> कशा आहात? तर ही तुमची ऑर्डर.
Thank you इथपर्यंत आणून दिल्याबद्दल thank you.
नाही नाही, तुम्ही ऑर्डर दिली आणि हां
आणि अजून अजून ऑर्डर कुठे द्यायला जायचं आहे,
हां अजून एक जागेवरती ऑर्डर द्यायला जायचं आहे.
पण लांब आहे, लांब पडतं नाही.
हो लांब आहे, पण आता आपल्या यूट्यूब फॅमिलीसाठी यायला पाहिजेच ना.
आणि संडेला ऑर्डर दिली तर चालेल?
हो चालेल ना, काय प्रॉब्लेम नाही.
चालेल ना?
फक्त जेव्हा हां हां
तर दिली तर आम्ही संडेलाच देणार होतो, पण म्हटलं संडेला तुम्हाला आधी ऑर्डर जास्त असणार ना, मग 2-3 दिवस अगोदर सांगणार आम्ही तुम्हाला.
हां हां, मग जेव्हा तुम्हाला करायचं असेल ना तर 1 ते 2 दिवस अगोदर. हां हां, मग तेव्हा आम्ही घेऊ. मग बाकी एकदम मस्त, तुमचा आशीर्वाद आहे ना.
हां, बाकी व्यवस्थित? स्नेहाची दाढ काय म्हणते? दाढ काय म्हणते स्नेहाची दाढ?
हां स्नेहाची दाढीचं अजून ट्रीटमेंट चालू आहे.
आणि सानूला काय तब्येत बरी नाही?
सानूला म्हणजे आम्ही ताप येत होता, आता ती बरी आहे.
ताप येतोय? हा, तेलकट उगा देऊ नका खायला.
हां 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 चालेल चालेल, ठीक आहे ठीक आहे.
हे घ्या सानूला खाऊ आणलंय थोडा.
ते सानूसाठी खाऊ. <laughs> Thank you, thank you so much.
आम्ही दिली आता Order तर रविवारी देऊ.
हो हो चालेल चालेल, ठीक आहे ठीक,
हां, आणि काय नाही, तुमची अशीच प्रगती होत राहू दे. हा आलंय, चला नीट जा सांभाळून.
thank you. होईल. हां आता मी रिक्षा घेऊन आलो आहे.
हा चला घरी येते तर चहा पाणी
हां हां चालेल चालेल, चला. नाही नाही, मला थोडंसं बाहेर जायचं आहे, नेक्स्ट टाईम नक्की येईन.
थंड वगैरे का हवंय?
नाही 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 नाही, राहू दे राहू दे राहू दे, बस बस, चला.
ताट चला स्नेहाला सांगा विचारलं.
हो हो नक्की नक्की.
हां, thank you.
आणि जेवण जेव्हा तुम्ही टेस्ट करणार, आता जेवणार ना, तेव्हा नक्की सांगा हां कसं झालं आहे ते.
सांग ऑर्डर देणार नक्की सांगेन, नक्की सांगेन. हां, thank you इथपर्यंत आल्यावर.
ओके ओके, चला. हो हो, खूप छान वाटलं भेटून.
Thank you. हां.
Thank you, bye. तर मित्रांनो आता फायनली आईंकडे आपण ऑर्डर दिलेली आहे, ते ऑर्डर केलं होतं food ते. तर आता आपण जाऊया घरी आणि सानूसाठी खाऊ पण दिलेलं आहे. तर आता घरी जाण्यासाठी करेक्ट 1.5 तास लागेल, 1.5 तासचा प्रवास आहे. आणि इकडे ना मी रिक्षा घेऊन आलो आहे. आता रिक्षावरती तर जात नाही मी, तर रिक्षा आता आपण ऑर्डर देण्यासाठीच ठेवलेली आहे. बघा इथे आहे रिक्षा आपली, ही रिक्षा. तर चला कंटिन्यू आता घरी गेल्यावरती बोलूया. आता मी घरी आलोय, स्नेहा साफसफाई करते, क्लीन करते घर, कचरा झालाय पूर्ण.
नेहमीचं काम आहे ते.
ये घे
बापरे सानू,
सानूची तर मजाच आहे हा.
थांब पाय काढ.
आईने बघ तुझ्यासाठी काय काय पाठवलेलं आहे, मस्तपैकी केळ्याची
मम्मी
अरे माझा फेवरेट आहे दोन्ही पण.
वेफर, चिवडा बिवडा.
मम्मासाठी गिफ्ट.
तुझ्याबद्दल पण विचार होते आई का स्नेहाची दाढ कशी आहे म्हणून.
हा आहे आता रूट कॅनल मंडेला फायनली होणार आहे आपला.
आणि खरं सांगू मित्रांनो, जेव्हापासून आपण हे जे Sneha homely food start केलं आहे ना, तेव्हापासून ऑर्डर तर आपल्याकडनं करतातच, पण काय आलं माहिती आहे का, प्रत्येकजण काय ना काय काय ना काय पाठवत आहे ना.
हो
आता पण बघा ना, आईने याच्यामध्ये चॉकलेट्स पण आहे, चिवडा पण आहे, केल्याची वेफर पण आहे.
फेवरेट आहे सानूची ना सानू?
तर चला आता कंटिन्यू. आता जस्ट घरी आलो मी. किती वाजता?
Thank you बोल आईला. Thank you.
Thank you आई.
तर आता बघा 12:30ला मी गेलो होतो आणि आता 3:15 वाजले, म्हणजे 3.5 तास झाले ना मला, 3.5 तास झाले, 2 तास म्हणजे मस्त ना, पटकन जाऊन आलो ना.
हो 3.5 कसं 2 तास ना, 12:15.
आज कशी ट्रॅफिक पण नाही मिळाली आणि भरपूर लांब होता माहिती आहे का, मुंब्रा इमराच्या पुढं.
हा कलवा लांब आहे मग.
हा मला वाटलेलं जवळ आहे का पहिला. तर चला आता मी घरी आलोय, तर मस्तपैकी आता जेवून घेतो, मग नंतर तुमच्यासोबत बोलतो. तर आणखीन एक शेवटची ऑर्डर होती करंजडेमधून, पनवेल करंजडे. तर दादानी आपल्याला bombil fry सांगितलेला आणि कोलंबी ना.
हो.
तर आता बोंबील तर झालेलेच आहेत. आता मी घरी आलोय करंजडीची ऑर्डर देऊन.
आणि सर्वात म्हणजे एकदम भारी गिफ्ट आज आपल्याला मिळालेलं आहे, तुम्हाला मी दाखवते बघा. तुळस, खरंच याची आम्हाला खूप गरज होती. आपण जेवढे पण वेळी लावलेली तुळस, ते काय बोलतात ते सुकून गेलेली, पण बघा I think पूजा पण करून दिलेली आहे.
हा
खरंच खूप छान. आता आम्ही खूप चांगल्या प्रकारे याची केअर करणार आणि नीट ठेवणार. आणि बघा ताईनी आपल्याला हळद कुंकू पण वाटते केलेली बघा.
हा, म्हणजे देता वेळी सांगितलेलं आहे बघा.
Wow, thank you so much ताई, thank you.
कशासाठी मम्मा?
हा
कशासाठी मम्मा?
हे बघा हळद कुंकू करतात ना त्याच्यासाठी दिलंय बघ, किती सुंदर.
हे
आणि सानूसाठी चॉकलेट्स पण दिले ते बघा.
हो, चॉकलेट म्हणजे ना आता एवढे झाले ना तरी आम्ही सानूला डेली एक चॉकलेट दिला ना तरी मला वाटतं 6-7 महिने संपणार नाही, एवढे चॉकलेट झाले.
एवढं प्रेम, एवढे चॉकलेट झाले तर.
पण आम्ही तिला देत नाही, ठेवलंय आम्ही साईडला की कधीतरी कोण मुलं आपल्या घरी येतात काय तर आपण शेअरिंग करूया. सानू एकटी नाही खाणार एवढे chocolate.
हा I thank you आई. आई पण होत्या वरनं असं हात करत.
अच्छा, thank you so much.
म्हणजे आम्ही ना खूप वेळा असं म्हणजे हे केलंय, म्हणजे बाहेरून नर्सरीमधनं आणतो, पण आमच्याजवळ ना ती जगत नाही.
हां.
जर तुम्हाला माहीत असेल ना तर आम्हाला कमेंट करून नक्कीच टिप्स सांगा.
हां, टिप्स देऊ शकतात की कसं आपण याला म्हणजे ठेवूया, केअर कशी करावी तर आपण.
हा तर चला आता कंटिन्यू राहा. आता मस्तपैकी जेवण झाला तर आता जेवायला बसतो.
हां, जेवण झालं.
तर मित्रांनो आता आम्ही जेवायला बसलो, ते बघा सानूनी पण घेतलेलं आहे, स्नेहाने पण घेतलेलं आहे. तर जेवायला मुंडी आहे, चिकन आहे आणि bombil fry आणि तांदळाची भाकरी आहे. तर या सर्वांनी जेवायला रात्रीचं जेवण आमचं हे बघा, चिकन या.
मस्त झालं ना एकदम.
अप्रतिम चिकन बनवलंय, खरंच अप्रतिम.
भाकरी का सानू?
मुंडी सुपर्ब. तर चला मस्तपैकी आता आम्ही जेवण घेतो, जेवण झाल्यावरती तुमच्यासोबत बोलतो. तर चला कंटिन्यू राहा. तर मित्रांनो फायनली आता आमचं जेवण झालेलं आहे. मस्तपैकी पोट भरून जेवलोय आज.
हो.
म्हणजे पोट भरून नेहमीच जेवतो, पण आज कसं एकदम आवडीचा होता ना, चिकन पण होता, मुंडी पण होती, तर bombil fry पण होते.
हां, मुंडी होती प्लस bombil fry होते त्याच्यात.
तर एकदम भारी मस्त की दब्बाकी जेवलोय. आणखीन हा जसं तुम्हाला आम्ही सांगितलं होतं व्हिडिओच्या स्टार्टिंगला का आम्हाला तुमच्यासोबत काही शेअर करायचं आहे, तर आता आपण तो टॉपिक घेतोय.
हो.
तर कसं आहे माहिती आहे का, आता आपण व्हिडिओ टाकतोय, कशा व्हिडिओ टाकतोय, आपल्याला किती ऑर्डर्स मिळतात, हे सर्व तुम्हाला व्हिडिओ आम्ही दाखवत असतो. दिवसभर आम्ही काय करतो, आम्हाला किती ऑर्डर मिळाल्या, मग नंतर मी कुठे कुठे डिलिव्हर करायला जातो हे सुद्धा तुमच्यासोबत व्हिडिओमध्ये शूट करून आम्ही तुम्हाला शेअर करतोय.
शेअर करतो.
तर आले खूप जण आपल्याला कमेंट करतात, खूप जण म्हणजे आहेत जसं
ॲक्च्युली ते आपले यूट्यूब फॅमिलीज आहेत.
हां हां
स्टार्टिंगला जेव्हा आपण Sneha's homely food असं स्टार्ट केलेलं आहे तेव्हा एवढे चांगले म्हणजे ते मोटिवेट केलेलं आपल्याला की तुम्ही खूप मेहनती आहात.
हां हां मोटिवेट तर आपल्याला सगळेच जण करतात, पण काही जण असे पण आहेत का जे आपल्याला पहिलं मोटिवेट केलं, मग नंतर आता सांगतात का ते आता तुमच्या या व्हिडिओ बघायला आम्ही बोर झालो.
हां. रिपीट होतात, बोर होतोय, तुम्हाला याच्यासाठी आम्ही सबस्क्राईब केलेलं आहे का, तुमचे फिशिंग ब्लॉग्स बघायला आवडतात आम्हाला, हे काय तुम्ही आता डेलीज ऑर्डर दाखवतात, आम्ही खूप बोर झालेलो आहे.
हां.
तर कसं आहे आता तुम्हीच सांगा.
तर आता कसं आहे माहिती आहे का, जेव्हा आम्ही Sneha homely food start नव्हता केला, आता तुम्हाला मी एक्झाम्पल सांगतोय, तेव्हा ना आम्ही इथे होतो. आता स्नेहा homely food आम्ही स्टार्ट केले तर इथे आलोय. तर तुम्हाला काय वाटतं आम्ही इथेच राहावं?
हो.
तुम्हाला असं वाटत नाही का आता बघा इथून इथे आलो तर इथे नाही जावं असं वाटत? म्हणजे आम्ही सांगण्याचा तुम्हाला हे प्रयत्न करतो या व्हिडिओच्या थ्रूने आता का आमचे ना दिवस म्हणजे बदलत चाललेत. जेव्हापासून आम्ही हा जेवण स्टार्ट केलाय, जेव्हापासून आम्ही हा स्नेहा
ॲक्च्युली बघा मसाला तर आपण दोन आता मसाला स्टार्ट करून आम्हाला 1.5 वर्ष होतील आणि तेव्हापासून आम्हाला काही एवढं काही म्हणजे दिसतच नव्हतं आणि यूट्यूब इन्कम पण आम्ही आधी व्हिडिओमध्ये शेअर केली, Q&A व्हिडिओमध्ये आम्ही पूर्ण प्रूफसोबत व्हिडिओ शेअर केली आहे की आम्हाला किती यूट्यूब पेमेंट येते.
हां हां हां. तर आता तुम्ही असं सांगताय का तुम्ही हे व्हिडिओ आता म्हणजे कंटिन्यू करू नका, आम्हाला बोर होते. तर कसं आहे माहिती आहे का, याचा एक रिझन आहे. जर आम्ही कंटिन्यू करायचं सोडला ना, स्नेहाज होमली फूडमध्ये किती ऑर्डर येतात, तर मग याच्याने काय होणार, याच्याने आम्हाला ऑर्डर नाही मिळणार. तर आता आम्ही कसं म्हणजे जेवणाचे व्हिडिओ दाखवतो म्हणून आम्हाला आणखीन जेवणाचे ऑर्डर मिळतात.
पण मला हे वाटते की आपली यूट्यूब फॅमिलीला आपण मेहनत करतोय. पहिले बघा आपण काय नव्हतो करत तर बोलायचे काय, असं खूप सारे, मी असं नाव नाही घेत कोणचं, की यूट्यूब फॅमिलीज आहे का आपले हेटर पण असू शकतात, पण बोलायचे काय करतात, यूट्यूब सोडा ना, कामधंदा करा ना, मेहनत करा, तुम्हाला मेहनत तर करायचीच नाही, मेहनत तर करू शकत नाही.
हां. हां. हम्म.
आता मी मेहनत करतोय, दिवस रात्र एक करतोय. आज आम्ही कमी ऑर्डर का घेतले की आम्हाला हे प्रिपेअर करायचं होतं की कसं बोलायचं तुमच्यासमोर, म्हणून आम्ही फक्त 1 ते 2 ऑर्डर घेतलेत.
हम्म.
पुढे आम्ही घेणारच आहे, काय ऑर्डर घ्यायचं सोडणार नाही, कारण याच्यामुळे आम्ही आता तुम्हाला आता एक अजून मी सांगते की सानवीची फी, आता स्कूलचंच सांगते, आम्ही 2-2 3-3 महिने फी नव्हते भरू शकत.
हम्म. स्टेबल होत चाललो आता. हम्म.
आता मी या रूममध्ये यायच्या आधीच सांगते, जेव्हा मी इथे आलो ना, तर आता आमच्याकडे पैसे नव्हते डिपॉझिट हे करण्यासाठी, पण रूमवाल्यांनी आम्हाला इथे तिथे डिपॉझिट दिला, आम्ही इथे दिले.
हां.
म्हणजे आम्ही डेट केलेला की तुम्ही इथे द्या बघा, आम्हाला इथे फिरवायचं आहे ते डिपॉझिट. तर तुम्ही विचार करा की आमच्याकडे डिपॉझिट भरण्यासाठी पैसे नव्हते, पण आता जेव्हापासून आम्ही Sneha homely food स्टार्ट केला आहे, आम्ही जे लोकांचे आमच्याकडे पैसे आहेत म्हणजे कर्ज बोलू शकतात, हळूहळू मी ते फेडत चाललो आहे.
हां.
ज्यांचे त्यांचे होते आम्ही म्हणजे जे पर्सनली आपले रिलेटिव्ह होते त्यांचे आम्ही घेतलेले ते आम्ही हळूहळू दिले. तर तुम्ही आता विचार करा की एक महिन्यात आम्ही हळूहळू देत चाललो आहे आणि स्वतःसाठी पण थोडा विचार करतोय, तर आमचा आता प्रोग्रेस होतोय एक महिन्यात.
हां.
आम्हाला असं वाटते की हे सर्व शक्य झालं जे आपण ऑर्डर घेतोय आणि यूट्यूब फॅमिली जी आपल्याला सपोर्ट करते याच्यामुळे शक्य झालं आहे.
आम्ही हां.
कारण मसालेमध्ये एवढा प्रॉफिट नव्हताच आणि मसाले पण आपले जेव्हापासून आम्ही Sneha homely food स्टार्ट केलं तेव्हापासूनच आता ते बोलतात ना घेतायत आपली यूट्यूब फॅमिली.
हां. हां.
नाही तर स्टार्टिंगला कसं होता, आम्ही एक स्टॉक बनवला तर कमीत कमी एक महिना संपत नव्हता, बरोबर ना.
हम्म.
आता हेच महिन्यात झालं, जेव्हापासून आपण हे शिफ्टिंग केली रूम, एकच महिना झाला आहे. आपले मसाले पण चांगले यूट्यूब फॅमिलीमधून घेतात, प्लस ऑर्डर करतात, तर हे दोन्ही मिळून आम्हाला आता वाटते की नाही बाबा आता आपण काहीतरी मेहनत करतोय आणि खरी मेहनत हीच आहे आपली.
ऑर्डर्स येतात. हम्म. आणि तुम्ही आता मागच्या महिन्यांचं पण व्ह्यू चेक करू शकता. जेव्हा आम्ही Sneha homely food स्टार्ट नव्हता केला तेव्हा आम्हाला व्ह्यू किती कमी येत होते, पण आम्ही कधी कंप्लीट केली का आपली एवढी मोठी यूट्यूब फॅमिली आहे, आमच्या व्हिडिओ का नाही बघत, असं कधी केलंय का कंप्लेंट?
हां, आम्ही काय विचार करत होतो की अप्स डाऊन्स होत राहतात, कधी व्ह्यूज येतील, हळूहळू लोकांचा इंटरेस्ट कमी होते, आपण एक टाईपचेच व्हिडिओ दाखवतो, तरी आम्ही खूप वेगवेगळे कंटेंट देत होतो, बरोबर ना.
हां.
आपण वाईल्ड कुकिंग करत होतो, प्लस फक्त एवढं झालेलं की आम्ही खाडीमध्ये पॉसिबल नव्हतं कारण आमच्याकडे तेव्हा गाडी नव्हती आणि ऑटो घेतला तेव्हापासून आम्हाला बिझनेस आयडियाज भरपूर आले.
हां. हम्म. आणि असं पण नाही आम्ही बोलत का आता तुम्हाला कधीच बाहेरच्या दुसऱ्या व्हिडिओ बघायला नाही भेटणार, भेटतील, फक्त थोडासा आम्हाला टाइम द्या, बरोबर नाही?
टाईम द्या. म्हणजे कसं आहे, आधी आम्ही काय विचार करतो की जेवढे आता आपल्याला ऑर्डर्स येतात ते आधी आपण जेवढं आपल्याशी होते आपण तेवढं करतोच आणि आम्ही करणारच, कारण याच्यामुळे आम्हाला फायदा पण होतोय आणि आम्हाला असं वाटतं की आपण याच्यामुळेच पुढे जाऊ शकतो, नाही तर इथेच राहणार आपण मागे.
अजून काय?
कारण आम्ही आमचे तुम्हाला तुम्ही जर आम्हाला ओळखत असणार, जेव्हापासून आम्ही यूट्यूब स्टार्ट केलं तेव्हा आम्ही खूप सारे असे गोष्टी शेअर केले.
बरोबर.
माझं मंगलसूत्र ठेवलं आहे, हे केलं आहे, ते केलं आहे, अंगठी पण गहाण ठेवलेली का विकली आम्ही ती, म्हणजे असे असे गोष्टी शेअर केले तर तुम्ही विचार करू शकता जर एक महिन्यात आम्हाला फरक दिसतोय आणि आम्ही पर्सनली फील करतोय की आपले दिवस बदलत चालले, तर आम्ही का सोडणार, करणार ना.
<laughs>
मेन तर आम्ही मेहनत करतोय.
कारण
तर आम्हाला एवढंच म्हणायचं आहे की जेव्हापासून आम्ही Sneha's homely food स्टार्ट केलं, ऑर्डर घ्यायचं स्टार्ट केलं आहे, मेहनत करतोय, मेहनतचं फळ आम्हाला मिळतोय, तर प्लीज आम्हाला करू द्या जोपर्यंत आम्हाला वाटतं की आम्हाला करायचं आहे. यूट्यूब चॅनल तर आपला कायम राहणारच आहे आणि तुम्हाला आम्ही जसं पहिले कंटेंट देत होतो ते पण आम्ही करणार. आणि आम्ही आता हे पण विचार केला आहे की आपण एक दिवस असा ठरवूया की सॅटर्डे असणार, कारण आम्ही सॅटर्डेला ऑर्डर कमी घेतो किंवा घेतच नाही.
सर्व होईल. हां.
तर जेव्हा आम्हाला मसाला बनवायचा नसेल तेव्हा आम्ही कुठेतरी बाहेर जाणार किंवा खाडीमध्ये पण जाणार, ते आम्ही करणार. कारण कसं आहे ना, तुम्ही पण ऑब्व्हियसली तुम्ही आम्हाला सबस्क्राईब केलं तेच व्हिडिओ बघून केलेला आहे, खाडीमधले व्हिडिओ काहीतरी अलग करत होतो आपण म्हणून केलेला, तर आम्ही ते पण करणार.
हां, ते हां.
आठवड्यातून एक तरी व्हिडिओ आम्ही वेगळं करायचा प्रयत्न करणार. आणि खूप सारे आपले यूट्यूब फॅमिली इतकं मोटिवेट करतात आम्हाला. आता माझ्या डोक्यात म्हणजे एवढं नाव नाही, पण एक दादांचं नाव येते, नरेंद्र म्हणून नाव आहे दादांचा.
भरपूर. हां.
प्रत्येक व्हिडिओमध्ये ते आपल्याला मोटिवेट म्हणजे प्रोत्साहन करतात, देतात की तुम्ही करा, खूप चांगला करता तुम्ही, खूप बघा ते डेली एकच टाईपचा व्हिडिओ बघतात, पण त्यांचा प्रत्येक वेळी कमेंट करून आम्हाला मोटिवेट करणार.
हां.
ते बघा कसं आहे ना, मोटिवेट जर आपल्याला कोण करते ना तर आपण अजून पॉझिटिव्ह राहतो आणि आपण अजून खुश होऊन करतो की बाबा लोक आपल्याला चांगला बोलतात, इच्छा होते.
हां. आणि आणखीन चांगला करण्याची इच्छा होते ना.
आणि ते जर आपली यूट्यूब फॅमिली जर आपल्याला म्हणजे खाली घ्यायचा विचार करते, काय तुम्ही बोर करताय, हे करताय ते, तर कुठे ना कुठे मनाला फील होते.
आम्हाला हे पण माहिती आहे, कसं आहे माहिती आहे का, 100 कमेंटमधनं 7-8 कमेंट अशा असतात.
असे असतात. हां,
पण कसं आहे माहिती आहे, आम्ही त्या कमेंटकडे लक्ष पण नाही देत, पण कधीतरी एक विषय काढून के
आम्हाला क्लॅरिफिकेशन द्यायचा होता की बघा आम्ही का करतोय, आम्हाला करायला आम्ही वेगळे पण व्हिडिओ बनवू शकतो, पण व्ह्यू नाही देत हा तेव्हा.
कारण त्याच्याने काय, हां, ते जर केलं नाही ना तर त्याच्याने काय होईल, जी आपली रिअलवाली यूट्यूब फॅमिली आहे त्यांचं पण लक्ष त्यांच्याकडे जाईल.
क्लॅरिफाय. हां, जाईल. हो बरोबर.
मग त्याच्यामुळे हे क्लिअर करणं खूप गरजेचं आहे. आम्हाला माहिती आहे जेव्हा आम्ही व्हिडिओ अपलोड करतो तेव्हा 100 कमेंट असतात 100%, पण त्याच्यामध्ये 7 ते 8 कमेंट निगेटिव्ह कमेंट असतात.
हो हो,
आम्ही त्यांच्याकडे लक्ष देतच नाही.
लक्ष देतच नाही.
पण जी आपली रिअल यूट्यूब फॅमिली आहे ना, जेव्हा पण आम्ही व्हिडिओ अपलोड करतो तेव्हा तेव्हा आम्हाला मोटिवेट करतात आणि चांगल्या चांगल्या कमेंट करतात. जेव्हा तुम्ही चांगल्या चांगल्या कमेंट करताय, आम्हाला आणखीन खूप चांगल्या चांगल्या व्हिडिओज बनवायची इच्छा होते, तुमच्यासोबत शेअर करतो.
आणि आपण हे का स्टार्ट केलंय?
आणि तुम्ही ना हे जेवढं पण आपल्याला चांगल्या चांगल्या कमेंट्स करतात ना, आम्हाला माहिती आहे आमच्या प्रत्येक, म्हणजे आम्ही असं नाही का व्हिडिओ अपलोड करतो संपला विषय, आम्ही कमेंटसुद्धा बघत असतो. आणि तुम्ही सर्वजण आमच्या मनामध्ये शेवटपर्यंत राहणार.
शेवटपर्यंत राहणार. हो. आणि मी आता बघायला गेलं तर सगळ्यांचं नाव पण मला पाठ झालंय, जे आपल्याला रेग्युलर कमेंट करतात ते आणि बघा एक अजून मी बोलते तुम्हाला की जेव्हा आपण बघा वेगवेगळे कंटेंट करत होतो, कुठेतरी एक असं टाईम आलेला की आपलं चॅनल ना ते डाऊन गेलेलं आहे.
<laughs>
आम्ही जेव्हापासून श्रावण स्टार्ट झालं तेव्हापासून आम्ही व्हेज वगैरे रेसिपी चालू, तर तो अजूनपर्यंत अपच नाही आला आहे.
डाऊन गेलेलं आहे. हां.
म्हणजे एक असते म्हणून तुम्ही चेक करा आमचं चॅनल. आता किती दिवस झाले की आपल्या व्हिडिओवरती 1 लाखचे पुढे व्हिडिओ व्ह्यूज गेलेच नाही.
गेलेच नाही. हां.
तर त्यांनी आम्हाला काही फरक नाही पडत. का माहीत आहे का? कारण आम्ही काय विचार करतो, आता आपल्याला ऑर्डर येतात, त्याच्याकडून आपण पैसे कमवतो आणि आपलं म्हणजे सगळं निघते. म्हणजे आम्ही जे विचार करतो ते सगळ्या गोष्टी होतात.
हां. यूट्यूब करणं आम्हाला अर्निंग होतंय की नाही होत आम्हाला काही फरक नाही पडत.
होत नाही आणि नाही फरक पडत. आणि
आम्हाला ऑर्डर मिळतात ना, त्या ऑर्डरमध्ये आपल्याला हे होतंय.
आम्ही हां, समाधान वाटते आम्हाला की कसं आहे माहिती आहे, आम्ही विचार करतो की तुम्ही आधीचे व्हिडिओ बघा, आम्हाला व्ह्यू पण नव्हते आणि यूट्यूब अर्निंग तर होतच नव्हती.
हम्म. हां.
तर आम्ही काय विचार केला, तर आपण ऑटो पण घेतली आहे आणि आपली यूट्यूब फॅमिलीच आपल्याला पहिले किती सजेस्ट करायची. गेले वर्षापासून तुम्ही बघा स्नेहाताई तुम्ही हॉटेल चालू करा, एखादा खाण्यावर स्टार्ट करा, किती आपली यूट्यूब फॅमिली सजेस्ट केलेलं आणि आम्ही आता तेच करतोय.
हां.
तर आता तिथे पण बोलतात. आता बघा आम्ही जर ऑर्डर घेतोय, दिवसभर आम्ही त्याच्यात बिझी असतो, तर आम्ही व्हिडिओ काय बनवणार?
पण हे बोलणारे की ते आपली यूट्यूब फॅमिली नसणार, ते हेटर्सच असणार.
नाही, मी पण बघते ना, असं खूप सारे जे यूट्यूब फॅमिली आपल्याला पहिले कमेंट्स करायची, त्याहीच आता कमेंट केलेलं माझ्या डोक्यात आहे.
हां. अच्छा, अच्छा. हां, हां.
आता मी प्रत्येकाचं नाव नाही घेऊ शकत, कारण प्रत्येकानेच तसे कमेंट केले. तर मला फक्त एवढंच बोलायचं आहे, जेव्हा आम्ही आता स्टार्ट केलं आहे तर तुम्ही मोटिवेट पण, आता आम्ही दिवसभर ऑर्डर घेते समजा, आणि ज्या दिवशी आम्हाला ऑर्डर नसते तेव्हा आम्ही मसाला बनवते, तर आम्ही अदर कंटेंट कसं क्रिएट करणार?
हम्म.
तुम्ही पण थोडा विचार करा आणि आम्हाला जेवढा टाईम मिळेल आम्ही ते करू.
हां.
आम्ही खाडीमध्ये पण जाणार, आठवड्यातून एकदा तरी आम्ही प्लॅन करू की एकदा तरी आपण खाडीमध्ये किंवा आपण आउटडोअर कुकिंग तरी करूया.
हम्म. आणखीन आपल्याला अशी एक कमेंट बघायला भेटली होती का हा तर प्रत्येकाजवळनं फीडबॅक घेतोय. तर हे बघा, फीडबॅक आम्ही का घेतो, कोणासाठी घेतो, आमच्यासाठी घेतो. अरे बरोबर आहे ना, समोरचा माणूस एवढे पैसे देऊन आपल्याकडनं जेवण ऑर्डर करतोय तर त्याला फीडबॅक घेणं खूप गरजेचं आहे.
तुम्ही हां, गरजेचं आहे. आणि
आपल्याला कसं समजेल का ते आपलं जेवण कसं झालंय जेव्हा समोरचा माणूस टेस्ट करणार, जेवणार.
टेस्ट करणार आणि आपली यूट्यूब फॅमिलीपर्यंत पण जाते ना, की पहिले जेव्हा हेच एकटे खाऊन सांगत होते तेव्हा सांगायचे की हां स्वतःची बायकोची तारीफ करते, कोण पण करेल ना, तुम्ही तुमचीच बायकोची तारीफ करतात.
हां. हम्म.
आता जेव्हा आपली यूट्यूब फॅमिली सांगते, म्हणजे एक एक असतात जे आपल्यासमोर ना आपल्याला चांगले कमेंट करतात.
हम्म.
आणि एक मला अजून सांगायचं आहे की प्रत्येकाला आपण मसाल्याचा प्राईस सांगत असतो. जेव्हा पण आपलं मी रिप्लाय देते सगळ्यांना, तर मला माहिती जेव्हा पण करतात, आज केलाय तरी 3 दिवसानंतर का नाही पण मी रिप्लाय देणार, कारण मला माहिती की आपल्या मसाल्याचा प्राईस विचार, ठीक आहे बाबा आम्ही सांगतो याच्यातला.
हां.
तरी एक ताई आता मला तिचं नाव नाही सांगायचं मुद्दा, मग प्रत्येकाला जाऊन कमेंट करणार, सांगतच नाही.
हम्म.
का नाही सांगणार बाबा, आम्हाला मसाला विकायचा आहे.
अरे बाबा, व्हॉट्सअप नंबर दिलाय, व्हॉट्सअप कर.
आणि किती वेळा तिनेच
व्हॉट्सअपवरती पण नसेल तुम्हाला पाहिजे तर फोन कर, मी फोनवरती तुला प्राइस सांगते बरं का.
बोलतो, आम्ही सगळ्यांचा फोन म्हणजे बोलतो ना रिसीव्ह करतो आणि कधी आम्ही बिझी असलो नाही करत, पण रिप्लाय सगळ्यांना देतो.
<chuckles>
नाही मला.
तरी पण राहू दे, हे व्हिडिओमध्ये सांगूया ना, तर परत हे व्हिडिओमध्ये परत हे करेल, हे प्राईस सांगतच नाही.
हां हां.
तर आमचे बघा, आमचे स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला, याच्यामध्ये ना तुम्हाला 2 पॅकेट मिळतील, एक अर्धा किलो आणि 1 किलो.
हो
1 किलोची प्राईस असणार 1050, डिलिव्हरी चार्ज पूर्ण महाराष्ट्रामध्ये 60 रुपये असणार, महाराष्ट्राच्या बाहेर 80 रुपये असणार.
हो.
आणि अर्धा किलोची प्राईस आहे 525 रुपये, पूर्ण महाराष्ट्रामध्ये डिलिव्हरी चार्ज असणार 60 रुपये, महाराष्ट्राच्या बाहेर 80 रुपये.
आणि तरी आता काय करणार, अर्धे लोक काय करणार, स्किप करत करत बघणार, तरी मसाल्याची प्राइस विचारणार. तर मला कधी कधी हे पण होते की आम्ही ऑलरेडी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे तरी पण विचारतात.
हां,
मग कधी कधी आपण नाही रिप्लाय देत, असं वाटतं ना की आम्हाला ऑलरेडी सांगितलेलं आहे.
मग कसं होतं माहिती आहे का, आपलं सर्व व्हिडिओमध्ये सांगितलं तरी तेच प्रश्न कमेंट बॉक्समध्ये.
आणि असं आम्हाला रूड नका समजू, नाही तर तुम्हाला आता वाटेल की आपण कमेंट करायला लागलो, आता दादा वहिनी ना चांगलं आता हे होते, ऑर्डर मिळतात म्हणून ॲटिट्यूड, असं काहीच नाही.
हां,
फक्त आम्ही तुम्हाला आमची फॅमिली म्हणून आम्ही सगळं शेअर करतो की बाबा ह्या असा रिझन आहे.
आम्ही जसं आहो ना तसंच राहणार शेवटपर्यंत, आमच्यामध्ये काही चेंजेस नाही येणार. किती किती वेळा तुम्हाला आम्ही सांगितलेलं आहे का, आम्ही जेवढा आमच्या फॅमिलीवरती विश्वास नाही ठेवत तेवढं तुमच्यावरती विश्वास ठेवतोय.
हो,
आणि पुढच्या महिन्यामध्ये एक मोठा तुम्हाला सरप्राईज मिळणार आहे, मोठा.
कारण तुमचे हां मोठा सरप्राईज आहे. हो, सगळं म्हणजे जे आपण केलेलं आहे, आपल्यावरती काहीतरी आहे की आई असं असं केलेलं आहे, तर त्या गोष्टी आम्हाला क्लिअर करायचं आहे.
हां,
सगळं क्लिअर करणार आम्ही पुढच्या महिन्यात सरप्राईज एकदम, म्हणजे बोलतो ना एक फटाका फोडू आपण की असा करूया.
लक्षात ठेवा, पुढच्या महिन्यात सर्व तुम्हाला एक सरप्राईज असणार मोठा. <laughs> हां,
आम्ही आज जसं प्लॅन करतोय, देवाला हे करतोय प्रे की देवा आपण जसं प्लॅन करतोय तसंच होऊ दे की आपण सगळ्या गोष्टी करू शकू, बरोबर ना?
बरोबर.
शक्य होतील असं करायला पाहिजे बस देवाने बस.
होणार होणार, महादेवांवरती आपला विश्वास आहे ना, श्रद्धा आणि प्रेम आहे ना, सर्व होईल.
हां, भरपूर श्रद्धा. हो,
आणि त्यांचेच तर आशीर्वादाने आणि आपल्या यूट्यूब फॅमिलीच्या सपोर्टने आपण इथपर्यंत आलो आहोत आणि आणखीन पुढे जायचं आहे आपल्याला.
आणि आम्ही एवढा यूट्यूब फॅमिलीच्या सपोर्टने. हो हो.
तर चला मित्रांनो, हेच तुमच्यासोबत आम्हाला शेअर करायचं होतं आणि फायनली आम्ही तुम्हाला शेअर केलेलं आहेत.
आणि अजून एक गोष्ट, कोणालाही हर्ट करायचा आमचा काहीच हेतू नव्हता. नाही तर तुम्हाला वाटेल की बघा कसं असते, आम्ही इथे व्हिडिओमध्ये बोलून जातो, पण तुमचा एक तुम्हाला बोलायचं फक्त एक हे असते पर्याय काय असते, कमेंट बॉक्स.
हां, कमेंट बॉक्स.
तुम्ही कमेंटमध्येच बोलू शकता. तुम्ही आता पण तुम्हाला काही या व्हिडिओमध्ये वाटलं असेल चुकीचं बोललो आम्ही, तर ते पण तुम्ही कमेंट करा. आम्ही काहीच वाईट वाटून घेणार नाही, का तुम्ही आम्हाला स्टार्टिंगपासून तर आतापर्यंत बघता, ते आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे.
हां,
तेव्हाच तर आपण आपला हे स्टार्ट केला आहे बिझनेस.
हो बरोबर.
सर्व मसाले पण तुमच्यामुळेच आम्ही स्टार्ट केला, आपला हे पण स्टार्ट केला तुमच्यामुळेच. आम्ही आता हे सगळं सक्सेस होत चाललंय जे काही करतो त्याच्यात.
आणि आता पुढे पण तुम्हाला खूप छान छान ब्लॉग्स बघायला भेटतील, पण स्नेहा होमली फूडचे पण ब्लॉग बघायला भेटणार आहेत, कारण ते जेव्हा आम्ही ब्लॉग टाकणार तेव्हाच तर आम्हाला ऑर्डर मिळणार, बरोबर ना?
ते तर कंटिन्यू असणारच. ऑर्डर मिळणार. हो बरोबर. तर
तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय बाय.